हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मी अर्थातच Ratnakar Ausekar. मित्रांनो, आपण भरभरून प्रतिसाद देत आहात त्याबद्दल आपणा सर्वांना मी नमस्कार करतो. आणि आजचं टायटल काय माहिती आहे का? हळद रुसली कुंकू हसलं नाही, कुंकू फसलं आहे. हळद रुसली कुंकू फसलं. आज ब्राह्मण समाजाची सगळ्यात मोठी समस्या जर कोणती असेल तर ती समस्या आहे विवाह, लग्न. काय शोकांतिका आहे, अरे बाप रे. मला येणारे कमेंट्स, मी सांगितले की बाबा फोन करू नका, मला व्हॉट्सअपवर तुम्ही पाठवा, तर एवढ्या कमेंट्स आल्या, एवढे व्हॉट्सअप आले की त्या व्हॉट्सअपवरच माझा कार्यक्रम तयार झाला. ब्राह्मण समाज आपली संस्कृती जपणारा समाज आहे. ब्राह्मण समाज संयमी समाज आहे. मग ब्राह्मण समाजामध्येच आज सगळ्यात मोठी समस्या जर कोणती असेल तर ती समस्या आहे लग्नाची समस्या आहे. पस्तीस वर्ष, अडतीस वर्ष, चाळीस वर्ष, बेचाळीस वर्ष, पंचेचाळीस वर्षाचे तरुण, आता त्यांना तरुणच म्हणावं लागेल कारण अजून लग्न झालेलं नाही, लग्नाच्या प्रतीक्षेत आहेत. कोल्हापूर भागातल्या काही शेतकऱ्यांच्या ब्राह्मणांचे मला फोन आले, त्यांनी सांगितले की माझ्याकडे काजूच्या बागा आहेत, माझ्याकडे आंब्याचे बाग आहेत, माझे गोव्यात हॉटेल आहेत, पण मला कोणी मुलगी देत नाही. करोडपती माणसं आहेत. आणि याला एकमेव कारण काय आहे हे शोधण्याची ब्राह्मण समाजाच्या पदाधिकाऱ्यांना गरज आहे. प्रत्येक शहरातला ब्राह्मण समाज आता एक झाला पाहिजे, त्यांनी काहीतरी ठोस निर्णय ह्याच्यावर काढला पाहिजे. अनेकांनी मला कमेंट्स केल्या की म्हणे काय करावं, मुलगीच नाही. जेवढे काही मला व्हॉट्सअप आले सगळे मुलांचे आले, मुलीचं फक्त एक दोन मुलींचे आले फक्त. आज ब्राह्मण समाजाची एवढी भयान अवस्था आहे, म्हणून मी माझ्या कव्हरवर एक कवटी दाखवली, त्या कवटीला मी मुंडळ्या बांधवल्या. त्याच्या मागचा संकेत असा आहे की कदाचित हा वैदिक शास्त्र करणारा ब्राह्मण मुंजाच मरून जाणार, त्याचा आत्मा अशांत राहणार, कारण योग्य वयात लग्न होणार नाही.
याला काय कारण आहे मित्रांनो? त्याला एकच कारण आहे. मी थोडं स्पष्ट बोलू का? तुम्हाला राग येऊ देऊ नका. छंदी फंदी जीवन, पब, बार, बाहेर खाणे, नाईट लाईफ, एन्जॉय, टूर आणि जीवनाची मौज मजा या सापळ्यामध्ये या आजकालच्या आमच्या ब्राह्मण समाजाच्या, मी ब्राह्मण समाजाला बोलत नाही तर सर्व समाजाचा थोडा हा प्रश्न आहेच लग्नाचा. कुठंतरी मुली आणि मुलं दोघंही भरकटत चाललेले आहेत. हा प्रश्न गंभीर मला का घ्यावा वाटला? आपल्या मुळशी पॅटर्नमधला पिट्याभाई आपले मित्र आहेत. पिट्याभाईंनी मला पोस्ट टाकली, म्हणले औसेकर दादा हे बघा, दोन मद्यधुंद तरुणी फिरतायत म्हणले पुण्यामध्ये रस्त्यावरून, मद्यधुंद होऊन, चांगल्या घरच्या आहेत म्हणले. त्यांनी त्याचा व्हिडिओ सुद्धा काढला, तो व्हिडिओ व्हायरल झाला. अरे बापांनो, आता तरी डोळे उघडा. तुम्हाला वाटतं की माझी मुलगी पुण्यात आहे, जॉबला आहे, पण ती मुलगी काय करते याकडे तुमचं लक्ष आहे का? कसे लग्न होतील तुमच्या मुलींचे, कसे लग्न होतील तुमच्या मुलांचे? मुलीपेक्षा मुलीच्या आईबापांच्याच अपेक्षा जास्त वाढलेल्या आहेत. एकाचा मला फोन आला पुण्याहून, म्हणे आमची मुलगी आहे हो, मला सापडलं कोल्हापूरचं स्थळ. मी त्यांना सुचवलं, मला असं असं कोल्हापूरचं माझ्या मित्राचं स्थळ आहे, गोव्यात हॉटेल आहेत, कोल्हापूरमध्ये हॉटेल आहेत, मोठी फॅमिली आहे, करोडपती पार्टी आहे, मुलगी सुखात आनंदात नांदू शकते. ह्या मुलीला आहे इकडं पुण्यामध्ये पंचवीस हजार पगार. पण मुलीनं काय उत्तर दिलं? मुलीनं उत्तर दिलं की मी पुणे सोडून जाऊ शकत नाही, माझा पंचवीस हजार पगार मी सोडू शकत नाही. अगं तुझा पंचवीस हजार पगार पगार कुठं लावते उदबत्ती त्या पंचवीस हजाराची? पंचवीसशे कोटचे मालक तुम्हाला मागणी घालतायत, या बाबा आम्हाला लग्न करायचं आहे मुलांचं, पण ह्या पंचवीस हजाराच्या मुली म्हणतात की मला पुणेच पाहिजे. पुणेच का पाहिजे हा प्रश्न आहे. मी विचारलं का पाहिजे, त्यांनी सांगितलं की माझे आई वडील पुण्यात असतात. बर, तुझे आई वडील पुण्यात असतात हे कारण सांगितलं. म्हणलं का? मला भाऊ नाही. बघा, आई वडिलांच्या अपेक्षा सुद्धा मुलीकडून एखाद्या मुलासारख्या सुरू झालेल्या आहेत. मुलगी वयात आली, पंचवीस वय आहे त्या मुलीचं. मी सांगितलं लग्न करा तिचं आता, तर तो सांगतो अजून चार वर्ष नाही करायचं, आमचं कसं व्हायचं? अरे तुझ्यासाठी त्या लेकराचं जीवन बर्बाद करतोस, तुला फुकट खायला मिळावं म्हणून मुलीला नोकरीला पाठवतोस.
आणि पुन्हा एकोणतीस तीस चाळीस वय पस्तीस वय झाले की पुन्हा ओरडत बसायचं, काय करा हो, हो मुलीचं लग्न जमत नाही. अरे शान्या, तू पंचवीसाव्या वर्षी तिचं लग्न करायला पाहिजे. तू तिचा पगार खाण्यासाठी तिला पाच वर्ष नोकरीला पाठवलं, तिच्या जीवावर पाच वर्ष पाच वर्ष तू पोसलास, तुला ढेरी सुटली, मस्त पुण्याच्या हवेशीर मजेशीर गार्डनमध्ये जेवायला मिळत होतं तुला मुलीच्या पगारावर, ते तुला गोड वाटलं. मग ज्यावेळेस मुलीच्या जीवनाचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस तुमची अपेक्षा काय? मुलगा पुण्यातलाच पाहिजे, कारण तो आम्हाला सांभाळावा. ही संस्कृती कुठेतरी ब्राह्मण समाजच नव्हे तर सर्व समाजात ही कहाणी आहे. पण त्यातल्या त्यात ब्राह्मण समाजाची शोकांतिका मी तुमच्यासमोर मांडतोय, थोडं कठोर बोलतोय, काही लोकांना राग येईल, काही खरं आहे. आणि मुलीच्या संसारामध्ये आईनं डोकावणे ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आता त्या मुलीचं लग्न करून ती मुलगी गेलेली दुसऱ्याच्या घरी, पण तिला सकाळी सहापासून फोन असतात, उठलीस का, काय नाश्ता केलीस, जेवलीस का, काय काय जेवलीस, आराम करायलीस का, काही त्रास आहे का. दिवसाचे पन्नास फोन आई लग्नानंतर पाच वर्षांना सुद्धा त्या मुलीला फोन लावते. म्हणजे मुलीच्या संसारामध्ये आईचं डोकावणं ही एक फार मोठी समस्या निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच आता मुलीच्या लग्नाची काळजी तुमच्याकडे करत बसायची पाळी आलेली. त्याला एकमेव कारण मुलीपेक्षा मुलीच्या आईवडिलांच्या अपेक्षा जास्त वाढलेल्या आहेत. फार गंभीर प्रश्न आहे. सांगलीहून फोन आला, त्यांनी सांगितलं की आमच्याकडं काही ग्रुप्स आहेत जे विवाह जमवतात. त्यांनी सांगितलं म्हणे तुमचा जर मुलगा भिक्षुकी करणारा असेल, तुमचा जर मुलगा वेदशास्त्र करणारा असेल, तुमचा जर मुलगा सत्यनारायण वास्तुशांत्री लग्न लावणारा असेल, त्याचं नाव आमच्याकडे नोंदवू नका, तुमचे पैसे वाया जातील, तुम्हाला स्थळ मिळणार नाही. ही बाग ब्राह्मण संस्कृती आहे. ही ब्राह्मण संस्कृती. जो तुमचं लग्न लावतो, जो तुमच्या घराची वास्तुशांती करतो, जो तुमच्या घरात सत्यनारायण करतो, जो तुमचं लक्ष्मीपूजन करतो, एवढंच नाही जो तुमचं बारसापासून तुमचा बारावा तेरावा घालतो, तुमचा महामृत्युंजय जप सुद्धा तोच करतो, अरे त्याचंच लग्न नाही. पंढरपूरमध्ये खूप तरुण आहेत, सांगलीमध्ये तरुण आहेत, कोल्हापूरमध्ये तरुण आहेत, पुण्यात तरुण आहेत, वेदशास्त्र संपन्न तरुण अत्यंत हुशार पंडित ब्राह्मण आहेत. पण एकच समस्या त्यांच्यासमोर, सर्वात मोठी समस्या, त्यांची लग्न होत नाहीत. हे मी जाणीवपूर्वक बोलतोय आणि ह्या माझ्या आठ पंधरा दिवसाच्या आलेल्या कॉलवरून आणि कॉमेंट्सवरून तुम्हाला बोलतोय.
म्हणून मला थोडं परखड बोलावं लागतंय. एकाने मला कमेंट्स केली की मी ब्राह्मण आहे पण मी परजातीत इंटरकास्ट केलं, माझं लग्न यशस्वी झालं, माझं लग्न यशस्वी झालं, माझा मुलगा मुलगी दोघंही सुखानं संसार करते, त्यांचेसुद्धा लग्न झाले, माझा सुखी परिवार झाला, मग माझं काय वाटोळ झालं हे सांगा समाजाला. त्यांनी मला एवढं सुद्धा सांगितलं की तुमच्या कार्यक्रमात मला फोन लावा, मी सांगतो समाजाला. हे तुमचे उच्च विचार झाले.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.